बऱ्याच वेळा काय होतं की अभ्यास करतो आपण, अभ्यासाला बसतो आणि आपल्याला वाटतं की नाही, माझी करायची इच्छाच होत नाही. म्हणजे एक सिम्पल गोष्ट की कधी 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 म्हणण्यापेक्षा जवळपास सत्तर ऐंशी टक्के अभ्यास करायची इच्छाच होत नाही, मला ते करायचंच नाही आहे अशी मानसिकता होते. आणि आपण त्याच्यातून हळूहळू काय होतं तर डायव्हर्ट होण्याचा प्रयत्न करत असतो किंवा आपलं जे कॉन्सन्ट्रेशन असतं ते लूज होत जातं. म्हणजे आपला हा डिस्कशनचा टॉपिक जो आहे की अभ्यास करण्याची इच्छा होत नाही, तर होत नसेल तर त्याच्या पाठीमागची वेगवेगळी कारणं असू शकतात. काही फॅमिली प्रॉब्लेम्स असू शकतात ज्याच्याकरून तुम्ही अभ्यासाला बसला की त्यावेळेला ते जे काही मुद्दे असतील तुम्हाला रिकॉल होत असतील किंवा ते मुद्दे किंवा जे काही भांडण वगैरे झालं डोमेस्टिकली तर त्या ते तुमच्या अभ्यासामध्ये व्यत्यय आणत असतात. ते एक सिम्पल रिझन आहे. दुसरी गोष्ट, आर्थिक प्रॉब्लेम पण असू शकतो, त्यामुळे त्या आर्थिक प्रॉब्लेममुळे पण तुमचं अभ्यासावरती लक्ष राहू लागत नाही आहे. तिसरी सगळ्यात महत्त्वाची मी म्हणेल की कंटाळा येणं, अभ्यासाचा कंटाळा येणं, सारखं तेच तेच काय करायचं आहे किंवा तेच तेच वाचायचं काय आहे, त्याच्यातून अभ्यास करायची इच्छा होत नाही आहे, कंटाळा पण येत असतो बघा. आणि एक वेळ अशी येते की वाटतं की हे सोडूनच द्यावं, याच्यातून मला काही भेटत पण नाही आहे आणि त्याचबरोबर नुसतं बसून राहतोय आणि अभ्यास करतोय, त्याचा जो काही रिझल्ट आहे तो रिझल्ट भेटत नाही, अशा बऱ्याच गोष्टी मनामध्ये येतात. आणि या सगळ्या गोष्टीमुळे काय होतं तर अभ्यास करायची इच्छा होत नाही आहे. बऱ्यापैकी जे मोठी लोकं होऊन गेलेली आहेत ना, जे की अभ्यासाच्या फेजमधून गेलेले असतील, काही अधिकारी असतील, सगळ्यांचा एकच हा प्रॉब्लेम असतो की काही कार्यकाळानंतर ते नको वाटतं, करायची इच्छा होत नाही आहे. फक्त त्यांच्यामध्ये एक कन्सिस्ट कन्सिस्टन्सी म्हणतो किंवा आपण सातत्य म्हणतो म्हणतो ते सातत्य ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. मी म्हणेल की आज तुम्ही पाच तास अभ्यास करा, कधी एक तास, कधी दोन तास, तर हे जे आहे ना एका ॲव्हरेजमध्ये जर तुम्ही ठेवलं चार पाच तासाच्या अभ्यासाचा फ्लो, तर तुम्ही काय करू शकता तर जे काय तुम्हाला पाहिजे असेल, जे पद पाहिजे असेल त्या पदापर्यंत जाऊ शकता. पण सातत्य खूप काय तर इम्पॉर्टंट आहे. आता या सगळ्याला आपण बघितले निगेटिव्ह बाजू बघितल्या, मग समजा अभ्यास करायची इच्छा होत नसेल तर त्यावेळेला आपण स्वतःला काय विचारलं पाहिजे. पहिली गोष्ट की समजा तुम्ही यू पी एस सीचं प्रिपरेशन करायचं ठरवलेलं किंवा एम पी एस सीचं प्रिपरेशन करायचं डिसिजन घेतलेलं आहे, तुम्ही अभ्यास करत आहात, काही कार्यकाळानंतर तुमची इच्छा होत नाही करायची, त्यावेळी एकच सिम्पल प्रश्न स्वतःला विचारायचा की मग मी हे चालू का केलं, किंवा म्हणून मला जरासा कंटाळा करायचा असेल किंवा मला हे करायचंच नसेल किंवा याच्यामध्ये मला इंटरेस्ट नाही आहे, इच्छा होत नाही आहे, तर मग तुम्ही हे चालू का केलं. त्यावेळी तुम्हाला कळेल मी चालू केलं त्यावेळेला खूप विचारपूर्वक केलं केलं होतं, मग तुम्ही विचारपूर्वक केला असेल तर मी म्हणेन, आणि त्यामुळे जर मला याला शेवटपर्यंत घेऊन जायचं असेल तर मला अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यावेळेला तुम्ही ॲटोमॅटिक डोक्यामध्ये येणारे जे काही हजारो सेकंडरी प्रायोरिटीज असणाऱ्या गोष्टी ज्या त्यांना साईडला फेकून देणार आणि फर्स्ट प्रायोरिटी तुम्ही अभ्यासावरती फोकस करणार आहे. म्हणजे पहिला क्वेश्चन की मी हे चालू का केलं. दुसरी गोष्ट, माझ्याकडे किती वेळ आहे. मोस्टली मुलींच्या बाबतीमध्ये की ठराविक घरातल्यांच्या माध्यमातून दोन वर्ष तीन वर्ष दिलेले असतात. आता या दोन वर्ष तीन वर्षाच्या कार्यकाळामध्ये मला ते करायचं आहे. मुलांच्या बाबतीमध्ये पण ते राहतं, कारण शेवटी जबाबदारी असते. समजा जर मी त्या दोन वर्ष तीन वर्ष जो काही कार्यकाळ आहे त्याला जर हळूहळू हळूहळू मी त्याच्याजवळ जात असेल, म्हणजेच माझा कार्यकाळ संपत येत असेल, तर डेफिनेटली याच्यातून माझं नुकसान होणार आहे. त्यामुळे मला या दोन वर्षामध्ये जे पाहिजे ते पद घ्यायचं आहे किंवा जी काही पाहिजे ती परीक्षा पास व्हायचं आहे, हे स्वतःला सांगणं गरजेचं आहे. मग दुसरं की ज्या वेळेला आपल्याला असा कंटाळा येईल ना, त्याच्यातून बाहेर पडण्याचं की मी हे चालू का केलं पहिलं आणि दुसरं मला हे पूर्ण करायचंच आहे, हा एक मुद्दा राहू शकतो. शेवटी आणखी एक मुद्दा सांगायचा स्वतःला की बाबा नो, हां ठीक आहे, कंटाळा येतो ना तुला, ओके ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे, पण हा शेवटचा प्रयत्न आहे, याच्यामध्ये तुला जमलं नाही तर त्याच्यानंतर तुला मात्र जे काही घरातले काम सांगतील किंवा जे काही उदरनिर्वाहासाठी करावं लागेल त्या गोष्टींना तुला करावंच लागेल, हे स्वतःला सांगून ठेवायचं. याच्यातून काय होऊ शकतं की नाही बाबा ना, आत्ता जे चाललंय ना याच्यातून भविष्य खूप चांगलं असू शकतं. एक वाक्य आहे बघा, या दोन वर्षामध्ये तीन वर्षामध्ये मी चांगल्या प्रकारचा घाम गाळला, घाम गाळला इन the sense की शब्दिक शब्दाच्या अर्थावरती जाऊ नका, मी डेडिकेटली स्टडी केला, सातत्यानं स्टडी केला, पाहिजे त्या पद्धतीनं अभ्यास केला, तरच मला पुढचे तीस वर्ष त्या पदावरती गेल्यानंतर मी आनंदाने सुखासमाधानाने राहू शकतो. सिंपल गोष्ट आहे. तर तुम्हाला ह्या दोन तीन वर्षामध्ये कष्ट करावं लागेल आणि त्याच्यासाठी हा कंटाळा आहे तो साईडला फेकून देणं गरजेचं आहे. आणखी एक सगळ्यात महत्त्वाचं चौथं कारण मी सांगेल की हसत खेळत स्टडी करणं गरजेचं आहे. टेन्शन घेऊन, बर्डन घेऊन मी वाचतोय ते माझ्या लक्षात राहील का, अरे हा प्रश्न येईल का, येणारच नसेल तर मी हे का वाचू, किंवा हा पॉईंट्स जो आहे तो हा पॉईंट्स खूप अवघड आहे, असं जर प्रश्न येत असतील ना तर त्या प्रश्नांना साईडला फेकून द्या. सिम्पल स्वतःला सांगा की मला हे व्यवस्थित वाचून लक्षात ठेवायचं आहे, परीक्षा आल्यानंतर त्याला उतरायचं आहे. सिम्पल. त्याच्यामध्ये वन ट्रॅक प्रोसेस ठेवा, त्याला सर्व्हिस रोडनं जायची काही गरज नाही, असंच असेल का तसंच असेल का, जाऊन दे ना, जे आहे ते लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, बाकी परीक्षेच्या दिवशी बघ बघून घेऊ. याच्यातून काय होतं की कॉन्फिडन्स डायव्हर्सिफिकेशन होत नाही आहे आणि कॉन्फिडन्स डायव्हर्सिफाय झाला नाही तर ॲटोमॅटिक ज्याच्यासाठी प्रिपेअर करताय ना तो तुम्हाला रिझल्ट देतो. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की ज्या वेळेला असं मनात येतं की माझी अभ्यास करायची इच्छा होत नाही आहे, त्यावेळी एक चार प्रश्न जे आहे ते चार प्रश्न स्वतःला विचारायचं आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा ॲटोमॅटिक मी सांगतो तुम्ही अभ्यासाच्या रिदममध्ये येणार आहात. आणि याला सातत्यानं ठेवा, म्हणजे जो काही करताय ना त्याला सातत्य ठेवा, कन्सिस्टंटली मेंटेन ठेवा, जेणेकरून तुमच्या रिझल्टपर्यंत तुम्ही डेफिनेटली पोहोचाल. जरी नाही पोहोचलं तर त्याच्यातून निगेटिव्ह किंवा नकारात्मक विचार करायची काही गरज नाही आहे, त्याच्यातून आणखी काहीतरी वेगळं तुमच्या आयुष्यामध्ये असू शकतं. सो त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर प्रयत्न करायचा आहे ना, अभ्यास हा खूप इम्पॉर्टंट आहे बघा, ठीक आहे. तर अशा प्रकारच्या नंबर ऑफ व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी तर थांबतो. जय हिंद मित्रांनो.